जे आहे त्यातलं थोडं तरी इतरांना देण्याची दानत आपल्यामध्ये असली पाहिजे. तुम्ही म्हणाल मग आम्ही कमवायचं आणि वाटून टाकायचं का? सगळं देऊ नका हो. पण ज्यांच्या दारात बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत, ज्यांच्या दारात आभाळ भरून आलं त्यांनी ओंजळभर पाणी द्यावं.
नमस्ते. नवा दिवस, नवं झाड, नवी माणसं. आज आपल्या सावित्री वनात वेगवेगळ्या क्षेत्रात वय उल्लेखनीय कामगिरी करत असणारे व्यक्तिमत्व येत असतात. तसेच आज आपल्या इथं Baramati मधील जसं आपण म्हटलं जातं की घराला घरपण देणारी माणसं, तसं तुम्हाला मोबाईल चांगला देणारी माणसं म्हणजे टेलिफोन मोबाईल शॉपीचे सर्वे सर्वा शेट आणि त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर रेणुका माने आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. निमित्त आहे डॉक्टर साहेबांचा आज वाढदिवस आहे, मॅडमचा सॉरी. तर आज त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज सूर्यनारायण खरं तर वर आलेलं नाहीत, वातावरण सगळं शांत आणि मस्त आहे, पाऊस पडून गेला आहे. आलेले त्या मनमोहक वातावरणात आपण या ठिकाणी एक वड लावलेला आहे. सावित्रीबाणाची ओळख म्हणजे काय, तर सपत्नीक झाडं, आणि तसाच योग आज जोडीच्या हस्ते हा वड आपल्या मातीत लागलेला आहे. येणाऱ्या काळात असंख्य पशुपक्ष्यांना सावली देणार आहे आणि ते वाढलेलं झाड बघून त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद होणार आहे. खरं तर डॉक्टर बी डी एस म्हणजे थोडक्यात दाताचे डेंटल दाताचे डॉक्टर आहेत. सोलापूरला Baramati त प्रॅक्टिस केले आणि आनंदाची गोष्ट म्हणजे ते उद्याच्याला गुजरात या ठिकाणी एम डी एस पुढचं प्रशिक्षण घेण्यासाठी जात आहेत. म्हणजे येणाऱ्या काळात अजून त्यांच्याकडून आपल्या रुग्णांना सर्वोत्तम सेवा Baramati त उपलब्ध होणार आहे. आपल्या टीमकडून आपण त्यांना शुभेच्छा देतोय. आणि आज आपण या ठिकाणी आलाय. मॅडम, आज इथं आलाय, झाड लावलंय, काय भावना आहे मनात?
छान वाटते. झाड सगळ्यांनीच लावलं पाहिजे. अं, पृथ्वीवर जेवढी झाडं असतील तेवढं ऑक्सिजन सप्लाय वाढेल आणि प्रदूषण कमी होईल. झाडं खूप हेल्प करतात. बस.
माणसाचं शरीर आणि त्याच्यावर उपचार करणारे आपण, शरीराला काय गरज आहे ते आपण सर्वोत्तम जाणता, त्यातलं ऑक्सिजन तर नक्कीच या झाडातून ऑक्सिजन मिळेल. शेट आलाय, तुम्ही खूप दिवसापासून फेसबुक व्हॉट्सअपवर पाहिलं असेल किंवा मित्रांच्या, आज सावित्रीवनात आल्याच्या नंतर कसं वाटतंय?
दरवर्षी बड्डे करतच असतो, पण ह्यावेळेस म्हणलं काहीतरी नवीन करावं, त्यामुळं
वेगळं
वे वेगळं काहीतरी करावं, त्यामुळं निसर्ग.
निसर्गाला हातभार. आणि मला वाटतं जगातल्या कुठल्याही पत्नीनी पत्नीला आपल्या पतीने असं वृक्षारोपणाचं केलेलं गिफ्ट सगळ्यात भारी असेल आणि खास करून डॉक्टरांना आवडलं असेल, कारण डॉक्टरांना कसं वाटतं की पेशंट क्लिअर असावं, माणूस क्लिअर असावं आणि त्याला मिळणार ऑक्सिजन.
Clear.
तर आपल्या माध्यमातून एक छान काम झालेलं आहे. सरपंच साहेब काय,
अगदी आपल्या सावित्रीबाणाच्या टीमतर्फे दोघांना बी पुढच्या भावी आयुष्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि मॅडमना पण शिक्षणासाठी शुभेच्छा, वाढदिवसाच्या बी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank
आज आपण या ठिकाणी आला, ह्या पूर्ण सावित्रीवनाच्या सात्विक शुभेच्छा तुमच्या संग. धन्यवाद.
thank.
Okay.
Thank you, thank you so much.